नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास ही झी मराठी वाहिनीवरील प्रसारित होणारी एक मराठी मालिका आहे. ही मालिका तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे. दररोज आठ ते नऊ या वेळेत प्रसारित होत आहे. ही मालिका कन्नड भाषेतील लक्ष्मी निवास या मालिकेचा रिमेक आहे. या मालिकेत हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी प्रमुख भूमिकेत आहेत. लक्ष्मी निवास ही एक कौटुंबिक मालिका आहे. तसेच या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तर लक्ष्मी निवास या मालिकेच्या चाहत्यासाठी सध्या एक मोठी बातमी समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेत भावना सिद्धूचे नुकतंच लग्न दाखवण्यात आलं आहे. पण या लग्नानंतर भावनाचा ॲटिट्यूड बदलताना दिसणार आहे. ही आता सर्वांशी उद्धटपणे बोलताना दिसत आहे, हे प्रेक्षकांना लक्षात आलेलं आहे. तर मित्रांनो, शांत बसणारी भावना आता मालिकेत उद्धट, नको ते कोणाचंही न ऐकणारी भावना आपल्याला पाहायला मिळणार आहे व हेच भावनामधील बदल प्रेक्षकांना आवडत नाही. भावना पूर्ण उद्धट वागत आहे, कोणालाही सरळ बोलत नाही. तर मित्रांनो, काही प्रेक्षकांना हे अजिबात आवडलेले नाही, तर काही जण म्हणतात हे पात्र असंच योग्य आहे. तर मित्रांनो, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.